प्रभाग क्रमांक चार मधील विविध विकास कामांचा थाटात शुभारंभ करण्यात आला. यासाठी भाजपचे नेते अनंत जाधव यांच्या अथक पाठपुराव्यामुळे तब्बल दोन कोटी रुपयांचा निधी मंजूर झाला.
प्रभाग क्रमांक चार मधील नागरिकांच्या दीर्घकाळच्या मागणीनुसार अखेर दुर्गंधीमुक्त परिसर आणि स्वच्छ पिण्याचं पाणी या मूलभूत सोयीसुविधांच्या उन्नतीसाठी महत्त्वपूर्ण कामाला सुरुवात झाली. गेल्या चाळीस वर्षांपासून जीर्ण झालेल्या ड्रेनेज आणि पिण्याच्या पाण्याच्या जुन्या पाईपलाईन बदलण्याच्या मागणीला अखेर यश आलं असून आमदार विजयकुमार देशमुख यांच्या सहकार्यानं आणि प्रभागातील भाजपचे नेते अनंत जाधव यांच्या अथक पाठपुराव्यामुळं तब्बल दोन कोटी रुपयांचा निधी मंजूर करण्यात आला. या कार्यक्रमाचा शुभारंभ आमदार विजयकुमार देशमुख यांच्या हस्ते झाला. यावेळी राष्ट्रवादी काँग्रेसचे शहराध्यक्ष संतोष पवार, शिवसेनेचे जिल्हाप्रमुख अमोल शिंदे, भाजपचे माजी शहराध्यक्ष नरेंद्र काळे, माजी नगरसेवक विनायक विटकर, राजाभाऊ काकडे, सामाजिक कार्यकर्ते अजित गायकवाड, गौतम कसबे यांची प्रमुख उपस्थिती होती.
म्हणजे जवळपास चाळीस वर्षानंतर आज या भागातील जनतेसाठी ते ड्रेनेज लाईन बदलणं असेल, ते पाण्याची लाईन बदलणं असेल, त्याचं भाग्य मला मिळालं, ते केवळ तुमच्यामुळे मिळालं. त्यामुळे मी आपला शतशः आभार आहे. आपण माझ्या विनंतीला मान दिला. माझ्या मी जी तुमच्या हक्काने मागणी केली की मला मला आमचं झोपडपट्टी भाग आहे, या भागात लोकांना फार त्रास होत आहे. आमचे माता भगिनी मला झोपडपट्टी घरं लहान आहेत, दहा बाराची खोली असते, गुडघावर पाणी असते, तिथं स्वयंपाक करायचा आहे आणि तिथं झोपायचं आहे. त्यामुळे ह्या ज्या ह्यांच्या वेदना होत्या या वेदनांना आम्ही व्यथित झालो. काही काही वेळा मला आम्ही महापालिकेत अधिकाऱ्यांना ते घाण पाण्याच्या बाटल्या देखील भेट दिल्यात, पण आपण आमची ही मागणीची दखल घेतलात आणि आमच्यासाठी हा सोन्याचा दिवस आहे.
जे काम विजयकुमार देशमुख साहेब करू शकत नाहीत, जे संतोष भाऊ करू शकत नाहीत, जे अमोल शिंदे करू शकत नाही, आम्हाला रात्री बेरात्री कधी जर असं वाटलं की हे काम आपल्या हातचं नाही आहे, तर आम्ही सरळ एका माणसाला फोन लावतो, ते नाव म्हणजे आनंद नेता जाधव, आणि त्यांना फोन लावला की ते काम मार्गी लागलेलं असतं. जे काम आमच्यातनं होत नाही ते काम ते आता सहज करू शकतात, तेवढी त्यांची किमी आहे. कुठल्याही विषयातला अभ्यास आहे आणि त्याच पद्धतीनं तडफेनं काम करण्याची उमेद आहे. प्रभाग क्रमांक चार मध्ये मला तर वाटतं आमदार साहेब सोलापूर महानगरपालिकेत सगळ्यात जास्त निधी जर कुठे मिळाला असेल, मी पण एक स्वतः नगरसेवक आहे, सगळ्यात जास्त तुम्ही सगळ्या चारही नगरसेवकांनी सगळ्यात जास्त निधी या विभागात आणलेला आहे.
या भागामध्ये गेली चाळीस वर्ष ड्रेनेजची आणि नळाची लाईन बदलली नाही आणि या भागातील लोकांना आरोग्याचे समस्या निर्माण होत आहेत. त्या आरोग्याच्या समस्येची काळजी घेण्यासाठी, या नागरिकांची काळजी घेण्यासाठी आनंद नेता जाधव यांनी दोन कोटीचा निधी आदरणीय या भागाचे विकासोन्मुख आमदार विजयकुमार देशमुख मालक यांच्याकडनं घेतला आणि या भागाचा विकास करण्याचं त्यांनी मनोदय केला आणि आज त्याचं उद्घाटन होतंय. त्याबद्दल मी अनंत नेता जाधव यांना खूप खूप शुभेच्छा देतो.
की वस्तीत पाणी आलं, जसं तुम्ही आनंद जाधवांना उठवत होता तसं आनंद जाधव सुद्धा आम्हाला उठवत होते. माझ्या वस्तीत पाणी येत आहे, या लोकांना घरात पाणी जात आहे. कारण अनंत नेता जाधव हा आपल्यासारखाच एक गरिबीतनं आलेला नेता आहे. त्याला आज सुद्धा जाणीव आहे की माझ्या वस्तीतल्या लोकांचं दहा बाय दहाचं घर आहे आणि त्याच्यात पाणी गेल्यावर काय त्रास होतो ही वेदना असणारा हा नेता आहे. आणि या ने या वेदनांची जाणीव ठेवून याचा पाठपुरावा करून माझ्या वस्तीतल्या लोकांना पाणी पाणी पुरवठा व्यवस्थित व्हावा, याची ड्रेनेज लाईन व्यवस्थित व्हावी यासाठी पाठपुरावा करून दोन कोटीचा निधी या ठिकाणी आणला.
की आपल्याला एक चांगल्या प्रकारे या भागातून ज्यांनी आपलं फक्त निवडणुका लढवलं घरी बसला असं चालणार नाही आहे. या कुठेतरी आपल्याला बदल व्हायला पाहिजे. ज्यांनी सर्वसामान्य माणसाच्या कामासाठी जाऊन जातो त्यांनाच तिकीट मिळणार आहे. आणि आपल्याला सगळ्याला सांगतो की राजाभाऊंना मी सांगितलेलं आहे, राजाभाऊ राजाभाऊ काकडेंचाही मला मी बोललेलं आहे की बाबा आपण काहीतरी थोडं बहुत अनंत नेता जाधवांना काही थोडं थोडं बहुत या अगोदर जेव्हा महानगरपालिकेवर निवडून गेले होते त्यांना काल कालावधी कमी मिळालेला आहे. या पुढच्या वेळेमध्ये कालावधीमध्ये आपण बर पाच वर्षाचा कालावधी त्यांना देऊ. पण आज मी सांगू शकत नाही की आता मी जाहीर करू शकत नाही की आनंद नेताला जाधवला तिकीट दिलं, पण जरूर काम करणाऱ्याच्या पाठीमागे राहणारे भारतीय जनता पक्ष आहे आणि कार्यकर्त्याच्या पाठीमागे बळ आणि ताकद देणारा हा पक्ष आणि कार्यकर्त्याच्या बरोबरच राहणार आहे. म्हणून तुम्हाला सगळ्याला सांगू इच्छितो की ज्याप्रमाणे तुम्ही आजपर्यंत आमच्या पाठीमागे राहिलं, तुमचा आशीर्वाद ठेवलं, असंच या आपल्या सगळ्या कार्यकर्त्यावर ठेवावं.
याप्रसंगी प्रभाग क्रमांक चार मधील भाजपचे गणेश साखरे, नितीन कुलकर्णी, आप्पासाहेब लक्षेट्टी, जगदीश कोरे, देवीदास चेळेकर, शिवानंद कुंभार, गिरीश म्हमाणे, हिरा अटे, अनिकेत अलकुंटे, श्रीकांत कट्टीमनी, महेश जगदाळे, बालाजी भिंगारे, अविनाश सुरवसे, राजेंद्र काळे यांची उपस्थिती होती.